या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, Warud.
तो म्हणते मी पैशानं मतं विकत घेईन म्हणते. पैशानं मतं विकत घेता येते काय? माझ्या कार्यकर्त्यांसाठी, माझ्या भाजपच्या कार्यकर्त्यांसाठी, माझे विदर्भ जनसंग्रामचे कार्यकर्ते जे भाजपमध्ये विलीन झालेले आहे त्यांच्यासाठी, त्यांच्या मान सन्मानासाठी, तुमच्या मान सन्मानासाठी मी उभी राहील. 4300 कोटी आमदार म्हणते मी आणले म्हणते. 4300 कोटी आणले असेल तर तुमच्या गावामध्ये 40-40 कोटी तर पाहिजे की नाही पाहिजे? मग एवढा खोटा बोलते होतो, बोलते की नाही खोटा? आता म्हणते 5 वर्षांनी, मी 5 वर्ष काम नाही केले म्हणते, करोना होता म्हणते. करोना काय याच्यासाठी होता काय? त्याचा जोड राहते ना बरोबर. त्यानं इतके पैसे कमावून घेतलेले आहे का तो म्हणते आता मला फिरायची काही जरूरत राहिलेली नाही, मी इलेक्शनच्या काही दिवसा पहिले फिरा, मी पेट्याच्या पेट्या देईन आणि निवडून येईन.
डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
याच्या पहिले जे सरकार होती, काँग्रेसची सरकार होती, काँग्रेसच्या सरकारने आपल्यावर 60-70 वर्ष राज्य केलं, पण त्यांच्या मनात कधीच विचार नाही आला का ज्या माझ्या भगिनी राब राब राबते घरापासून, त्याच्या आई वडिला, आपण आपल्या आई वडिलाकडेही काम करतो, आपलं कुठं पाहुणे गेलं तिथेही कामच करावं लागते, चप्पल काढल्याबरोबर किचन मध्ये जावं लागते, घरची बाई काय करून राहिली, कणिक भिजून राहिली काय, मग तिला म्हणा लागते पोळ्या करू काय, म्हणतोच ना आपण. तर आपल्या नशिबात कामच लागलेलं आहे. लहानपणापासून आई वडिलाच्या इथे राहिलं तरी काम करावं लागते, लग्न झालं तरी काम करावं लागते, म्हातारा झालं तरी नाही तरी थोडस तोडताड तरी करावं लागते, पण करावं लागते. पण याच्या पहिले सरकारने आपला विचार नाही केला, आपला विचार केला तो भारतीय जनता पक्षाने, फडणवीस साहेबांनी, की माझ्या भगिनीच्या खात्यात 1500 रुपये गेले पाहिजे, ते समृद्ध झाली पाहिजे, ते सक्षम झाली पाहिजे, माझी बहीण ही तिच्या पायावर उभी झाली पाहिजे. 200-250 रुपये रोज आहे, आहे की नाही आहे? 200-250 रुपये रोज असेल.
आता हे तर आपल्याला फ्री मध्ये मिळून राहिले, आपण कामालाही जाऊ शकतो. नाही एका दिवशी आता काल रुपालीताईकडे काय होतं, मेळावा होता, तर आज त्यांना ताप आला, त्यांना वाटलं का नाही जायचं एखाद्या ठिकाणी, तर आपल्याला काय, आपल्या खात्यात पैसा जमा आहे की नाही? 2 दिवस कामाला नाही गेलं तरी आपल्या खात्यात पैसे जमा आहे. तो काय एक आधार झाला, सन्मानाचा आधार झाला. म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी 1500 रुपये आपल्या खात्यात टाकले आणि आपल्याला सन्मानपत्र पण देणार आहे. आतापर्यंत कोणत्या सरकारने आपला सन्मान केला काय? इलेक्शन आलं तर मग साड्या वाटप, इलेक्शन आलं का पेट्या वाटप, इलेक्शन आलं अजून काही वाटप, पण 5 वर्ष ते आपल्याला नजरेनं दिसलेले नाही आहे. आता दादानीच म्हटलं का जो आमदार आहे त्याचा हात उभा करेन तर आम्ही मतदान नाही करणार. ते त्यांच्या मनातलं बोलले. बोलले की नाही बोलले? बोलले. कारण 2012 पासून तर 2024 पर्यंत जो आमदार आपल्याला फसवत आला आहे त्या आमदाराला आपण मतदान करेन का? तो आता काही म्हणन, तो म्हणते मी पैशानं मत विकत घेईन म्हणते. पैशानं मत विकत घेता येते काय? नाही घेता येत. कारण आज जनता काय झालेली आहे? हुशार झालेली आहे. तो ते माणूस पाहून मतदान करते. म्हणून आपल्याला माणूस पाहून मतदान करायचं आहे. आमच्या बोंडे मॅडम आमच्या आई साहेब आहे, आमचे खासदार अनिलजी बोंडे साहेब जे बनान त्यांच्या आशीर्वादानं मी मैदानात येईन. मी ह्या लाडल्या बहिणीसाठी मैदानात येईन. मला माहित आहे का खोटारडा आमदार काहीही करू शकते, तो आखरीच्या दिवशी गाडी जाळू शकते स्वतःची धडाधड, तो आरोप करू शकते बोंडे साहेबावर का बोंडे साहेबांनी माझ्यावर गोळ्या झाडल्या. म्हणून अशा ढोंगी आमदाराच्या विरोधात तुमची इच्छा असेल तर मी उभी राहील. माझ्या कार्यकर्त्यांसाठी, माझ्या भाजपच्या कार्यकर्त्यांसाठी, माझे विदर्भ जनसंग्रामचे कार्यकर्ते जे भाजपमध्ये विलीन झालेले आहे त्यांच्यासाठी, त्यांच्या मान सन्मानासाठी, तुमच्या मान सन्मानासाठी मी उभी राहील. तुम्ही म्हणत असाल तर, तुम्ही म्हणत असाल तर मी उभी राहील, नाही तर उभी राहणार नाही.
4300 कोटी आमदार म्हणते मी आणले म्हणते. 4300 कोटी आणले असेल तर तुमच्या गावामध्ये 40-40 कोटी तर पाहिजे की नाही पाहिजे? पाहिजे की नाही पाहिजे? आता कसे काम पाहिजे होते? असे रस्ता जागा नसती राहिली याला. मग एवढा खोटा बोलते होतो, बोलते की नाही खोटा? आता म्हणते 5 वर्षांनी, मी 5 वर्ष काम नाही केले म्हणते, करोना होता म्हणते. करोना काय याच्यासाठी होता काय? बोंडे साहेबासाठी करोना नव्हता काय? बोंडे साहेब घरोघरी गोळ्या वाटपसाठी फिरले, बोंडे मॅडम फिरल्या, त्यांना करोना नाही होता, त्याला करोना होता. म्हणजे लंपटपणाची आणि खोटं बोलण्याची काही हद राहते. आमच्या माऊलीला फसवण्याची काहीतरी हद राहते, पण यांनी हद पार केली. श्रावण बाळ असो, घरकुल असो, जे छोटे छोटे प्रश्न आहेत जे मतदारसंघामध्ये बोंडे साहेब सोडवत होते, वारंवार मिटिंगा घेत होते, तहसीलदाराची मिटिंग घेत होते, बीडीओची मिटिंग घेत होते. येण्या आमदारांना 5 वर्ष एकाचीही मिटिंग घेतली नाही. एकाही श्रावण बाळाची केस असो, घरकुल असो, शौचालय असो, यांनी एकही मिटिंग लावली नाही. एकाही अधिकाऱ्यावर याची वचक नाही. तुम्हाला एक आठवत असेल, ज्यावेळेस नायब तहसीलदारांनी काम नव्हतं केलं त्यावेळेस त्याला काय केलं होतं, त्याचा कान गरम केला होता बोंडे साहेबांनी.
चांदचीच महिला होती ती.
हा, चांदचीच महिला होती म्हणते,
चांदचीच महिला होती. तिचे 200 रुपये महिना केला होता
200 रुपये महिना होता म्हणते.
माझ्यासोबत.
असं कधीतरी केलं आहे का त्यानं? त्याचा जोड राहते ना बरोबर. त्यानं इतके पैसे कमावून घेतलेले आहे का तो म्हणते आता मला फिरायची काही जरूरत राहिलेली नाही, मी इलेक्शनच्या काही दिवसा पहिले फिरन, मी पेट्याच्या पेट्या देईन आणि निवडून येईन. पण असं झालं पाहिजे काय? नाही झालं पाहिजे. कारण मतदान हे आपला हक्क आहे, तो अधिकार आपण कसा गाजवला पाहिजे? आपण माणूस पाहून, कारण आपण मतदान करतो आणि आपण उमेदवाराला निवडून देतो याच्यासाठी का तो सुखादुखात आपल्या कामी आला पाहिजे. हे आपल्या सुखादुखात कधीच कामी आला नाही, म्हणून आपण त्याला मत देणार नाही आहे. आणि जसं रुपालीताईने सांगितलं का चुलीपासूनच सुरुवात होते, तुम्ही आता सांगायला पाहिजे की आम्ही त्या लफंडूला काही झालं तरी मतदान करणार नाही, सोंगाड्याला मतदान करणार नाही, झोळी पसरवण्यावाल्याला मतदान करणार नाही. आमच्या जवळचे पैसे घेतले ना आम्हालाच वाटणार आहे, म्हणून सर्वांना सांगणार आहे जेवढे पैसे आले तेवढे घेऊन घ्यायचे, विचार करायचा नाही.
कारण ते आपलेच पैसे आहे. मतदारसंघामध्ये त्यांनी कोणतीही कामं केलेले नाही आहे, तो आपल्या सुखादुखात आलेला नाही आहे. आज आपण इथं जमलो, तुम्ही शांततेनं माझं भाषण ऐकून घेतलं, त्यांच्याबद्दल तुमचे मी आभार मानतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.